संगमनेर तालुक्यातील आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघातील राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या प्रतापपूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची सर्वसाधारण सभा संस्थेचे संस्थापक निवृत्ती पाटील इलग सभागृहात सोसायटीचे चेअरमॅन गजानन आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटीची वाटचाल पारदर्शक आहे. या झालेल्या सभेत सभासदांना लाभांश वाटप, थकबाकीदार सभासद आणि कर्मचाऱ्यांसाठी सहकारी प्रशिक्षण यासह विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सभासदांनी सक्रिय सहभाग घेत आपापली मते मांडली. या महत्त्वपूर्ण सभेला शिवनेरी उद्योग समूहाचे प्रमुख भगवानराव इलग पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण सांगळे, सुखदेव आंधळे, दिनकरराव आंधळे, पोलीस पाटील विठ्ठलराव आंधळे, कचेश्वर आंधळे, सरपंच पांडुरंग आंधळे, माजी सरपंच दत्तात्रय आंधळे, आमदार विखे पाटील ट्रक सोसायटीचे संचालक शिवाजी इलग, रंगनाथ आंधळे, लक्ष्मणराव आंधळे, शिवराम आंधळे, भीमाशंकर आंधळे, सुनील सांगळे, दगडू आंधळे यांच्यासह सोसायटीचे चेअरमॅन गजानन आव्हाड आणि व्हाईस चेअरमॅन सखाराम आंधळे यांच्या नेतृत्वाखालील संचालक हरिभाऊ आंधळे, दादा आंधळे, दिलीप आंधळे, एकनाथ सांगळे, शंकर खामकर, दादा इलग, बबन घुगे, अशोक बिडवे, सौ शांताबाई गीते, सौ रुक्मिणीबाई आंधळे, संस्थेचे सचिव संदीप उनवणे, सेल्समॅन प्रमोद नागरे यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद या सभेला उपस्थित राहिल्याने सभेचे महत्त्व अधोरेखित झाले. मान्यवरांसह सभासदांनी संस्थेच्या प्रगतीसाठी आणि सभासदांच्या हितासाठी विविध सूचना केल्या. या सभेमुळे संस्थेच्या कामकाजात अधिक पारदर्शकता येण्यास मदत होईल आणि सभासदांचा सहभाग वाढण्यास प्रोत्साहन मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली. तर जिल्हा बँकेचे आश्वी शाखाधिकारी वाघचौरे हे निवृत्त होत असल्याने त्यांचा सन्मान करण्यात आला.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत 2000 होतं, आज 4000 कसं आलंय? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की 25 वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, ना पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइजेस मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्वे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफकटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.